बिबट्याच्या हल्ल्यात अडीच वर्षीय बालिका गंभीर जखमी, आजोबाच्या धाडसामुळे जीव वाचला. आज शनिवारी सात वाजता तळोदा तालुक्यातील मोजे बेलीपाडा शेतशिवारामध्ये अडीच वर्षीय कुमारी विधा सागर पाडवी हिच्यावर बिबट्याने हल्ला चढवला. मुलगी झोपडीच्या बाहेर निघाल्यावर तुरीच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक तिच्यावर झडप घातली, परंतु तिच्या आजोबांनी प्रसंगावधान राखून लाठ्या काठ्या घेऊन बिबट्यावर प्रतिकार केला, ज्यामुळे बिबट्याने मुलीला सोडून पळ काढले. मुलगी गंभीर जखमी झाली असून तिला उपजिल्हा रुग्णालय तळोदा येथे दाखल करण्यात आले आहे. वन विभागाने बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरे लावण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. अशा घटनांपासून संरक्षण मिळण्यासाठी योग्य उपाययोजना तातडीने करणे आवश्यक असल्याचे बोलले जात आहे.